कटकारस्थान आहे की नाही अशी शंका मला नक्कीच येते. त्यांनी मला छळ छळ छळलंय, पण माझा स्वभाव असा आहे, पण जर ड्रग्ज असेल तर Pranjal Khewalkar यांना शिक्षाही झाली पाहिजे. रेव्ह पार्टी म्हणजे जिकडे शेकडो माणसं एकत्र मोठ्या म्युझिकवर नाचतात त्याला रेव्ह पार्टी म्हटलं जातं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला आत्ता तो ससून रुग्णालयाचा मी जो अहवाल आहे तो वाचलेला नाही, त्याच्यात फक्त मद्यपान आहे का ड्रग्ज पण आहेत हे आत्ता मला माहीत नाही, त्यामुळे त्याबद्दल मी बोलणार नाही. पण जर ड्रग्ज असेल तर Pranjal Khewalkar यांना शिक्षाही झाली पाहिजे. माझा प्रॉब्लेम असा आहे की अचानकपणे हे सगळं होत असताना खरं तर पोलिसांच्या नाकाखाली या सगळ्या गोष्टी होतात, तेव्हा पोलीस कारवाई करताना कुठेही दिसत नाहीत, पण अचानकपणे एका घरी जाऊन रेड करून त्याला रेव्ह पार्टीचं नाव देऊन, खरं तर रेव्ह पार्टी आपण गुगल सर्च करा, रेव्ह पार्टी म्हणजे जिकडे शेकडो माणसं एकत्र मोठ्या म्युझिकवर नाचतात त्याला रेव्ह पार्टी म्हटलं जातं. त्याच्यात जर ड्रग्ज आणि दारू असेल त्याला रेव्ह पार्टी म्हटलं जातं. पण याला रेव्ह पार्टीचं नाव देऊन मीडियामध्ये हे जे सोडलं गेलं, ही रेव्ह पार्टी म्हणता येईल की नाही हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की अनेक लोकांना तेव्हा अटक झाली, पण एकाच व्यक्तीचं नाव रिलीज केलं गेलं आणि ते बाहेर मीडियाकडे दिलं गेलं. तर मला असं वाटतं की हे याच्यातनं सरळ सरळ राजकारणाचा वास येतोय. मला असं वाटतं की राजकारण महाराष्ट्राचं किळसवाणी झालं. आता खडसेंविरुद्ध मला किती तिटकार आहे हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांनी मला छळ छळ छळलंय, पण माझा स्वभाव असा आहे की जे योग्य आहे ते योग्य आहे आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. आत्ताच्या घटकेला मला त्याच्यात राजकारणाचा वास येतो, कारण गिरीश महाजनांविरुद्ध 4-5 दिवस खडसे एकानंतर एक प्रेस कॉन्फरन्स घेत होते, म्हणून त्यांना गप्प करण्यासाठी, रोहिणी खडसेंना गप्प करण्यासाठी हे कटकारस्थान आहे की नाही अशी शंका मला नक्कीच येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.